या रक्तमिश्रित नदीत पाणी जे सोडलं जातं, या गंगेत पाणी सोडलं जातं रक्तमिश्रित, याच्या विरोधासाठी गेल्या अनेक वर्षापासून वारंवार पाठपुरावा करून हे आपला लढा देत आहेत. परंतु महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. हे निगरगट्ट प्रशासन यांना ते काम करायचं नाही आहे, म्हणून त्याला जातीयवादाचा रंग द्यायचा प्रयत्न हे लोक करतायत. मुळात प्रश्न असा आहे की हे जे रक्तमिश्रित पाणी येतं, हे पाणी प्यायला ज्यावेळेस जातं तर हे पाणी फक्त हिंदू पित नाही, मुस्लिमांना सुद्धा हेच पाणी जातं आणि जो काही त्रास हिंदूंना होणार आहे तो मुस्लिमांना सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे हा कुठला जातीवादाचा, ही जी काही लढाई आहे ही लढाई महापालिका प्रशासनाच्या विरोधात आहे, कुठल्याही समाजाच्या कुठल्याही धर्माच्या विरोधात काकांची ही लढाई नाही आहे. ही लढाई आहे महापालिका प्रशासनाच्या निष्ठुर कारभाराच्या विरोधात. महापालिका प्रशासन जर हे रक्तमिश्रित पाणी व्यवस्थित याची विल्हेवाट लावेल तर ही लढाई करायची वेळ येणार नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून वारंवार पाठपुरावा आदरणीय काकासाहेब या ठिकाणी करतायत, परंतु महापालिका त्याकडे दुर्लक्ष करत आहे. महापालिकेला ते काम करायचं नसेल म्हणून याला जातीवादाचा रंग देत आहे. विनंती आहे महापालिकेला जातीवादाचा रंग देऊ नये. आणि रामदास काकांच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणून मी मालेगाव शहरातून त्यांना पाठिंबा देत आहे आणि जेव्हा जेव्हा रक्तमिश्रित पाण्याच्या बाबतीत त्यांचं आंदोलन असेल मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, मी त्यांना ग्वाही देतो.
बरोबर. नाही, तुमच्यावर विश्वास आहे ना, तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्यावर विश्वास. हां, आता नाही नाही, इथे जर तुम्ही आला असता उद्या परवा केव्हाही तर आपण इथे SP समोर गुन्हा दाखल झाला असता, असं मला म्हणायचं आहे. तुमच्या सवडीने या ना, मी म्हणत नाही आताच या. तुमच्या मागे अनेक कामं असतील, तुमच्यावर जबाबदारी आहे जिल्ह्याची, मी समजू शकतो. परंतु तुम्ही उद्या परवा जर नियोजित केलं आणि मग भाजप शहर अध्यक्ष बी आज माझ्या बाजूला बसलेत, अजून लोक जबाबदार लोक असतील, त्यांचं बी ऐकून घ्या, आमचं बी ऐकून घ्या. आमचं कुठलं चुकत असेल तर आम्ही पनिशमेंटला तयार आहोत, पण त्यांनी जर ते केलं तर त्यांना पनिशमेंट झाली पाहिजे. तुम्ही करणार असाल तर आम्ही तुमचा शब्द ग्राह्य धरतो. हां, नाही, तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही केव्हा येता सर? मग केव्हा येता? पुढच्या आठवड्यात तारीख निश्चित सांगा ना, बोलून घ्या अध्यक्ष साहेबांशी. आमचे भाजपचे अध्यक्ष बसले, त्यांना तारीख द्या. हां, तारीख किती सर?
मंगळवारी किंवा बुधवारी आपण येणार. ठीक आहे, या, आपलं स्वागत आहे आणि कायदेशीर कारवाई कमिशनर करणार आहात. हो, मी सर्व कागद तयार ठेवेल, सर्व माझे पाठपुरावे आहेत 2010 पासून, तेव्हा बी दाखवले. नाही नाही, प्रांत साहेबांचं तर मी एकदम आदरणीय, ते आदरणीय आहेत आम्हाला, सर्वच अधिकारी आदरणीय आहेत, ते ते आमच्या विचाराशी सहमत असतात, त्यांचं काही कुठे नाही. बरोबर आहे, खेदजनक गोष्ट आहे, तुम्ही आल्यावर सुद्धा पालन झालं नाही, बरोबर आहे, तुम्हाला पटतोय आमचा मुद्दा. ठीक आहे, या आपण या मंगळवारी बुधवारी. नाही नाही, तुमच्या विनंतीला मान देतो ना मी आंदोलन समाप्त करतो, काही हरकत नाही. तुम्ही येणार असाल तर आणि गुन्हा दाखल होणार असाल तर काय, नाही तर काय परत पहिले पाडे 55 नको व्हायला सर, बरोबर आहे. ओके, धन्यवाद.